नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत. 60 वर्षांनंतर बहुतेक लोकांना जो त्रास सतावतो तो म्हणजे साखर, म्हणजेच डायबिटीस. आज आपण बघणार आहोत की साखर का वाढते, ती नियंत्रणात का राहत नाही, तिची लक्षणं कोणती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे घर बसल्या औषधांशिवाय नैसर्गिक पद्धतीने ही समस्या कशी हाताळता येते. जर तुम्ही किंवा तुमच्या घरातील कोणी 60+ वयोगटात असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा, कारण यातली माहिती तुमचं आयुष्य बदलून टाकू शकते. सर्वप्रथम आपण समजून घेऊया की साखर म्हणजे काय. आपल्या शरीराला ऊर्जेसाठी ग्लुकोजची गरज असते आणि या ग्लुकोजला पेशींमध्ये पोहोचवण्याचं काम इन्स्युलिन नावाचा हार्मोन करतं. पण वयानुसार शरीरात इन्स्युलिन नीट काम करेनासं होतं, त्यामुळे रक्तातली साखर वाढते आणि त्यालाच डायबिटीज म्हटलं जातं. 60+ वयात ही समस्या जास्त प्रमाणात का वाढते? कारण वयानुसार पचनशक्ती मंदावते, शारीरिक हालचाल कमी होते, आहारात गोड पदार्थ, तळलेले पदार्थ, भात, पोहे, बटाटा यांचं प्रमाण जास्त असतं. त्यासोबतच ताणतणाव, झोपेची कमतरता, हळूहळू वाढलेलं वजन हे घटकही साखरेचं प्रमाण वाढवतात. आता लक्षणं कोणती? 60+ वयात साखरेची काही खास लक्षणं दिसतात. वारंवार लघवी लागणे, सतत तहान लागणे, डोळ्यासमोर धूसर दिसणे, शरीरात अशक्तपणा येणे, थकवा येणे, जखमा हळू भरून येणे, काही वेळा पायात मुंग्या येणे, सुन्नपणा, चक्कर येणे ही लक्षणंही दिसतात. हे लक्षात आलं की ताबडतोब तपासणी करायला हवी. पण आता आपण येऊया मुख्य मुद्द्यावर, साखर नियंत्रणात कशी ठेवायची? मित्रांनो, औषधं घेणं हा कायमस्वरूपी उपाय नाही. औषधं घेतली नाहीत तर साखर वाढते, घेतली तर कमी होते, म्हणजेच आपण औषधांवर अवलंबून राहतो. पण जर आपण जीवनशैली बदलली, आहार सुधारला तर साखर कायमस्वरूपी नियंत्रणात राहू शकते. घरगुती उपायांची सुरुवात करूया मेथीपासून. मेथीचे दाणे रात्री पाण्यात भिजवून सकाळी रिकाम्या पोटी खाल्ले तर साखर नियंत्रणात राहते, कारण मेथीत असलेले तंतू म्हणजे फायबर साखर शोषण्याची गती कमी करतात. दुसरा उपाय म्हणजे कारले. कारल्याचा रस किंवा कारल्याची भाजी हा डायबेटीससाठी रामबाण आहे. तिसरा उपाय म्हणजे जांभूळ. जांभळाची बियांची पावडर करून रोज अर्धा चमचा पाण्यात मिसळून घेतली तर रक्तातील साखर नियंत्रणात राहते. चौथा उपाय म्हणजे कडुनिंबाची पानं. सकाळी 2-3 पानं चघळली तर शरीर शुद्ध राहतं आणि साखरही कमी होते. आता व्यायामाबद्दल बोलूया. 60+ वयात व्यायाम करणं अवघड वाटतं, पण खरे तर हा डायबिटीज नियंत्रणात ठेवण्याचा सर्वात महत्त्वाचा मार्ग आहे. दररोज सकाळी 30 मिनिटं चाललं तरी साखर नैसर्गिकरित्या कमी होते, कारण चालल्याने स्नायू काम करतात आणि रक्तातील ग्लुकोज वापरला जातो. योगासने आणि प्राणायामसुद्धा फार महत्त्वाचे आहेत. विशेषतः कपालभाती, अनुलोम विलोम, भ्रामरी हे प्राणायाम केल्याने इन्शुलिनची कार्यक्षमता वाढते.
आता आहारातले बदल बघूया. सर्वात आधी गोड पदार्थ कमी करायचे. साखर, गूळ, मिठाई, बिस्किटं, कोल्ड्रिंक हे पूर्णपणे बंद करायचं. भात, पोहे, बटाटा, ब्रेड, पास्ता, पिझ्झा हे पदार्थ शक्यतो टाळायचे. त्याऐवजी ज्वारी, बाजरी, नाचणी, रागी, ओट्स यांचा वापर करायचा. फळं आणि भाज्या जास्त खायच्या, विशेषतः पालक, मेथी, कारले, दोडका, परवल, कोबी, गाजर. फळांमध्ये सफरचंद, पेरू, पपई, डाळिंब खूप चांगले आहेत. पण केळी, आंबा, द्राक्ष जास्त खायची नाहीत, कारण त्यात साखर जास्त असते. पाण्याचं महत्त्व सांगायलाच हवं. दिवसाला किमान 2 ते 3 लिटर पाणी प्यायचं, कारण पाणी साखर कमी करण्यास मदत करतं. शिवाय लिंबू पाणी, कोरफडीचा रस, आवळ्याचा रस हे पेय नियमित घेतले तर डायबेटीस हळूहळू कमी होतो. आता आपण एक गुपित बघूया. 60+ वयात साखर नियंत्रणात ठेवण्यासाठी मानसिक आरोग्य खूप महत्त्वाचं आहे. जर मनात सतत चिंता, तणाव असेल तर शरीरात कॉर्टिसॉल नावाचा हार्मोन वाढतं आणि त्यामुळे साखर झपाट्याने वाढते. त्यामुळे ध्यान, प्रार्थना, सकारात्मक विचार यांना दैनंदिन जीवनाचा भाग बनवणं खूप आवश्यक आहे. आणि मित्रांनो, शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा. डायबिटीज हा रोग नाही, ही एक जीवनशैली आहे. तुम्ही आहार, व्यायाम, झोप आणि विचार यात बदल केला तर डायबिटीज तुमचं काहीही बिघाड करू शकत नाही. पण जर दुर्लक्ष केलं तर हळूहळू डोळे, मूत्रपिंड, हृदय या सगळ्यांवर परिणाम होतो. त्यामुळे आजपासूनच सुरुवात करा.
भाग 1 मध्ये आपण साखर म्हणजेच डायबेटीस कसा वाढतो आणि त्यावर कोणते घरगुती उपाय करता येतात हे सविस्तर बघितलं. आज आपण एक तितकंच गंभीर आणि धोकादायक विषय घेऊन आलो आहोत, तो म्हणजे रक्तदाब. विशेषतः 60+ वयात रक्तदाब वाढणे ही एक सामान्य गोष्ट झाली आहे. पण प्रश्न असा आहे की हा रक्तदाब का वाढतो? औषधं आयुष्यभर घ्यावी लागतात का, की घर बसल्या यावर नैसर्गिक उपाय आहेत? याचं उत्तर आपण आज बघणार आहोत. सर्वप्रथम समजून घेऊया रक्तदाब म्हणजे काय. आपल्या हृदयातून जेव्हा रक्त शरीरात पाठवलं जातं तेव्हा रक्तवाहिन्यांवर जो दाब पडतो त्याला रक्तदाब म्हटलं जातं. हा दाब जर खूप वाढला तर त्याला उच्च रक्तदाब म्हणजेच हाय ब्लड प्रेशर म्हणतात. सामान्य रक्तदाब 120/80 इतका असतो, पण जेव्हा हा 140/90च्या वर जातो तेव्हा तो धोकादायक मानला जातो. आता प्रश्न येतो की 60+ वयातच हा त्रास जास्त का होतो? कारण वयानुसार रक्तवाहिन्यांची लवचिकता कमी होते. आधी ज्या नसा आणि धमन्या मऊ आणि लवचिक होत्या त्या कठीण होतात, अरुंद होतात. त्यामुळे रक्तप्रवाहासाठी जास्त दाबाची गरज भासते आणि रक्तदाब वाढतो. दुसरं कारण म्हणजे ताणतणाव. या वयात कुटुंब, पैसा, आजारपण, एकटेपणा यामुळे मन सतत तणावाखाली राहतं आणि जेव्हा मन तणावात राहतं तेव्हा शरीरात कॉर्टिझॉल आणि ॲड्रेनॅलिन ही हार्मोन्स तयार होतात, जी रक्तदाब वाढवतात.
आहार हाही मोठा घटक आहे. मिठाचं प्रमाण जास्त घेतलं, पॅक्ड फूड, लोणचं, पापड, चिप्स, बिस्किटं, रेडीमेड पदार्थ यांचं सेवन वाढवलं तर रक्तदाब नक्कीच वाढतो. याशिवाय व्यायामाचा अभाव, लठ्ठपणा, झोप न लागणं, जास्त चहा कॉफी घेणं, दारू तंबाखूचं सेवन ही कारणंसुद्धा रक्तदाब वाढवतात. आता लक्षणं बघूया. रक्तदाब वाढला की लगेच लक्षात येत नाही, म्हणून याला सायलेंट किलर म्हटलं जातं. पण काही चिन्ह लक्षात ठेवली पाहिजेत. सतत डोकेदुखी होणे, चक्कर येणे, डोळ्यासमोर धूसर दिसणे, छातीत जडपणा जाणवणे, हृदयाची धडधड वाढणे ही लक्षणं दिसली तर ताबडतोब तपासणी करायला हवी. आता आपण बघूया घरगुती उपाय. सगळ्यात पहिला आणि सोपा उपाय म्हणजे लसूण. सकाळी रिकाम्या पोटी 2 लसणाच्या पाकळ्या खाल्ल्या तर रक्तदाब लगेच कमी होतो, कारण लसूण रक्तवाहिन्या मोकळ्या करतो. दुसरा उपाय म्हणजे तुळशी आणि पुदिन्याचा काढा. रोज सकाळी हा काढा घेतला तर रक्तदाब नियंत्रणात राहतो. तिसरा उपाय म्हणजे दही आणि ताक. दह्यातील प्रोबायोटिक्स रक्तदाब कमी करण्यास मदत करतात. चौथा उपाय म्हणजे डाळिंबाचा रस. डाळिंब रक्त शुद्ध करतो आणि हृदय मजबूत करतो. आहारात बदल फार महत्त्वाचा आहे. मिठाचं प्रमाण कमी करायचं, तळलेले आणि तेलकट पदार्थ टाळायचे. भाज्या, फळं, कडधान्य यांचा आहारात जास्त समावेश करायचा. विशेषतः पालक, मेथी, ब्रोकोली, गाजर, टोमॅटो हे रक्तदाबासाठी फार उपयुक्त आहेत. फळांमध्ये केळी, पपई, डाळिंब, सफरचंदही चांगली आहेत. आता व्यायाम. 60+ वयात जड व्यायाम करणे आवश्यक नाही, पण चालणं हे सर्वात उत्तम औषध आहे. दररोज 30 ते 40 मिनिटं चाललं तरी रक्तदाब नियंत्रणात राहतो. याशिवाय योगासने जसं की शवासन, ताडासन, भुजंगासन आणि प्राणायाम जसं की अनुलोम विलोम, कपालभाती, भ्रामरी हे केल्याने मन शांत राहतं आणि रक्तदाब आपोआप कमी होतो. झोपही फार महत्त्वाची आहे. 60+ वयात झोपेचं प्रमाण कमी होतं, पण किमान 7 तासांची शांत झोप मिळणं आवश्यक आहे. झोप नीट न लागल्यास रक्तदाब झपाट्याने वाढतो. म्हणून झोपायच्या आधी मोबाईल, टीव्ही टाळा, हलकी प्रार्थना करा, कोमट दूध प्या. मानसिक आरोग्याबद्दलही बोलूया. ताणतणाव हा रक्तदाबाचा मूळ शत्रू आहे. म्हणून ध्यान, नामस्मरण, वाचन, संगीत ऐकणं, छंद जोपासणं या गोष्टी केल्या तर मन शांत राहतं आणि रक्तदाब नियंत्रणात राहतो. मित्रांनो, लक्षात ठेवा की रक्तदाब वाढला की फक्त औषधं घेणं हा उपाय नाहीये. औषधं काही प्रमाणात मदत करतात, पण कायमस्वरूपी उपाय म्हणजे आहार प्लस व्यायाम प्लस ताणमुक्त जीवनशैली. जर तुम्ही या गोष्टींवर लक्ष दिलत तर औषधं हळूहळू कमी होतील आणि तुम्ही निरोगी राहाल.
60 वर्षांनंतर शरीरातल्या सगळ्यात जास्त त्रास देणाऱ्या आणि धोकादायक ठरणाऱ्या आजारांपैकी एक म्हणजे हृदयविकार. कारण या वयात हृदयावर ताण वाढतो, रक्तवाहिन्या अरुंद होतात आणि शरीराची ताकद कमी झाल्यामुळे हृदयाला जास्त मेहनत करावी लागते. हृदय हा आपला सर्वात महत्त्वाचा अवयव आहे. दिवसाला हजारो वेळा धडक मारून तो संपूर्ण शरीरात रक्तपुरवठा करतो. जर त्यात थोडीशी गडबड झाली तरी परिणाम गंभीर होऊ शकतो. म्हणूनच हृदय निरोगी ठेवणं ही आयुष्यातली सर्वात मोठी गरज आहे. सर्वप्रथम पाहूया हृदयविकार होण्याची मुख्य कारणं. वयानुसार कोलेस्टेरॉल रक्तवाहिन्यांमध्ये साचायला सुरुवात होतं. सुरुवातीला फारसा फरक जाणवत नाही, पण हळूहळू या कोलेस्टेरॉलमुळे धमन्या अरुंद होतात आणि रक्तप्रवाह नीट होत नाही. त्यालाच ब्लॉकेज म्हटलं जातं. ही ब्लॉकेज वाढली की छातीत दुखायला लागतं, दम लागतो आणि कधीकधी हृदयविकाराचा झटकासुद्धा येऊ शकतो. याशिवाय उच्च रक्तदाब, डायबिटीज, धूम्रपान, मद्यपान, ताणतणाव ही सुद्धा हृदयविकाराची मोठी कारणं आहेत. हृदयविकाराची लक्षणं समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. छातीत दडपण येणं, डाव्या हातात वेदना जाणवणं, अचानक श्वास घ्यायला त्रास होणं, जास्त घाम येणं, चक्कर येणं ही काही प्रमुख लक्षणं आहेत. बऱ्याच वेळा 60+ वयात लोक ही लक्षणं वयामुळे होतात असं समजून दुर्लक्ष करतात आणि नंतर मोठा धोका निर्माण होतो. आता उपाय बघूया. सर्वप्रथम आहारात बदल करणं अत्यावश्यक आहे. तेलकट, तळलेले, मसालेदार पदार्थ पूर्णपणे टाळायचे. रेड मीट, जास्त चरबीयुक्त पदार्थ, पॅक्ड फूड, बिस्किटं, चिप्स, लोणचं, जास्त मीठ हे सगळं शक्यतो टाळायचं. त्याऐवजी हृदयासाठी उपयुक्त पदार्थांचा वापर करायचा. ओट्स, ज्वारी, बाजरी, नाचणी यांसारख्या धान्यांचा समावेश आहारात करायचा. भाज्या आणि फळं भरपूर प्रमाणात खायची, विशेषतः टोमॅटो, बीट, गाजर, पालक, ब्रोकोली, डाळिंब, सफरचंद, पेरू ही हृदयासाठी उत्तम आहेत. घरगुती उपायांमध्ये सगळ्यात पहिला म्हणजे आल्याचा रस आणि मध. रोज सकाळी अर्धा चमचा आल्याचा रस आणि 1 चमचा मध घेतल्याने रक्त शुद्ध होतं आणि हृदय मजबूत राहतं. दुसरा उपाय म्हणजे जवसाच्या बिया. यात ओमेगा-3 फॅटी ॲसिड भरपूर प्रमाणात असतं, जे हृदयासाठी अमृत आहे. दररोज 1 चमचा भाजलेलं जवस पावडर खाल्लं तर हृदयविकार टाळता येतो. तिसरा उपाय म्हणजे लसूणाचा वापर. लसूण रक्तवाहिन्या स्वच्छ ठेवतो आणि ब्लॉकेज कमी करतो. चौथा उपाय म्हणजे आवळा. आवळ्याचा रस, चटणी किंवा पावडर या कोणत्याही स्वरूपात आवळा घेतला तर हृदयाची ताकद टिकते. व्यायाम आणि शारीरिक हालचालसुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. 60+ वयात जड व्यायाम नको, पण दररोज सकाळी किमान अर्धा तास चालणं खूप उपयोगी ठरतं. सकाळच्या शुद्ध हवेत चालण्याने फुफ्फुसं मजबूत होतात, रक्तप्रवाह सुधारतो आणि हृदयावरचा ताण कमी होतो. याशिवाय काही योगासने हृदयासाठी खास आहेत. भुजंगासन, मकरासन, शवासन आणि विशेषतः प्राणायाम. अनुलोम विलोम, कपालभाती, भ्रामरी हे प्राणायाम केल्याने हृदयाचं कार्यक्षमता वाढते आणि मन शांत राहतं.
हृदयविकार टाळण्यासाठी मानसिक आरोग्य अत्यंत महत्त्वाचं आहे. सतत चिंता करणं, भूतकाळाची काळजी, भविष्याची भीती हे घटक हृदयावर ताण आणतात. त्यामुळे दररोज थोडा वेळ ध्यानधारणा, नामस्मरण, प्रार्थना किंवा मन शांत ठेवणाऱ्या क्रियाकलापांना द्यावा. संगीत ऐकणं, पुस्तक वाचणं, झाडांना पाणी घालणं यांसारख्या छोट्या गोष्टींनी मन प्रसन्न राहतं. आता एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पाणी. शरीरातील सर्व क्रिया सुरळीत व्हाव्यात यासाठी पाणी हा मुख्य घटक आहे. रक्त पातळ राहावं, गुठळ्या होऊ नयेत, हृदयावर जास्त ताण येऊ नये यासाठी दिवसाला 2 ते 3 लिटर पाणी पिणं आवश्यक आहे. सवयी बदलल्याशिवाय हृदयविकारावर नियंत्रण मिळवणं शक्य नाही. तंबाखू, मद्यपान, जास्त चहा, कॉफी, उशिरापर्यंत जागरण या सवयी पूर्णपणे सोडल्या पाहिजेत. त्याऐवजी सकाळी लवकर उठणं, हलकंफुलकं जेवण करणं, शांत झोप घेणं या चांगल्या सवयी अंगीकारल्या पाहिजेत. मित्रांनो, हृदयविकार हा अचानक होत नाही, तो हळूहळू वर्षानुवर्ष चुकीच्या जीवनशैलीमुळे होतो. म्हणून आजपासूनच आपल्या हृदयाची काळजी घेणं सुरू करा. आहार, व्यायाम, झोप, ताणतणावमुक्त जीवनशैली या गोष्टी पाळल्या तर 60 नंतरचं आयुष्यही पूर्णपणे निरोगी, आनंदी आणि सुरक्षित होऊ शकतं.
60 वर्षानंतर शरीरात होणारे बदल नैसर्गिक असतात, पण त्या बदलांना आपण कसं सामोरं जातो हे आपलं आयुष्य निरोगी आणि सुरक्षित राहणार की त्रासदायक होणार हे ठरवतं. डॉक्टरांकडे वारंवार जाण्यापेक्षा किंवा औषधांच्या भरवशावर राहण्यापेक्षा आपल्या जीवनशैलीत बदल करणं हेच कायमस्वरूपी उपाय आहे, कारण जीवनशैली हीच सर्वात मोठी औषध आहे. खाण्यापिण्याची सवय, झोप, उठण्याची वेळ, व्यायाम, मानसिकता, सामाजिक वावर या सगळ्या गोष्टीने आपलं आरोग्य ठरतं. त्यामुळे चला आता बघूया कोणते बदल केल्याने आपण 60+ वयानंतरही निरोगी राहू शकतो. सर्वप्रथम आहार. जेवणं म्हणजे फक्त पोट भरणं नाही, तर औषध आहे हे लक्षात ठेवायला हवं. सकाळी उठल्यावर लगेच चहा, कॉफी नको, त्याऐवजी कोमट पाणी, लिंबू पाणी किंवा मेथी दाण्याचं पाणी प्यावं. याने शरीरातील विषारी घटक बाहेर पडतात. सकाळच्या नाश्त्यात हलका पण पौष्टिक पदार्थ असावा, जसे की उपमा, पोहे, ओट्स, दही पोहे, इडली. हे पचायला सोपं असून ऊर्जा देतात. दुपारचं जेवण साधं असावं, भाजी, आमटी, भाकरी, थोडं तूप. जास्त तेलकट, तळलेलं टाळावं. रात्रीचं जेवण अगदी हलकं असावं आणि ते सूर्यास्तानंतर लगेच घ्यावं, कारण वय वाढल्यावर पचनशक्ती कमी होते. त्यामुळे उशिरा जड जेवण केल्यास गॅस, ॲसिडिटी, निद्रानाश होतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे नियमित व्यायाम. 60+ वयात शरीराला जास्त ताण देणारे व्यायाम नकोत, पण चालणं, हलकं योगासनं, स्ट्रेचिंग, प्राणायाम हे रोज करणं अत्यंत आवश्यक आहे. दिवसाला किमान 30 मिनिटं चालणं म्हणजे अर्ध्या आजारांवर औषध.
चालताना वेग मध्यम ठेवावा, दम लागेल असा नाही. योगासनांमध्ये वज्रासन, भुजंगासन, मकरासन, शवासन ही साधी पण प्रभावी आसनं आहेत. प्राणायामात अनुलोम विलोम, कपालभाती, भ्रामरी, उज्जाई हे विशेष फायदेशीर आहेत. हे केल्याने फुफ्फुसं मजबूत राहतात, रक्तदाब नियंत्रणात राहतो आणि हृदयाची ताकद टिकते. मानसिक आरोग्य तितकंच महत्त्वाचं आहे. सतत नकारात्मक विचार करणं, चिंता करणं, भूतकाळाची काळजी, भविष्याची भीती या गोष्टींनी मन कमकुवत होतं आणि शरीरावर वाईट परिणाम होतो. त्यामुळे सकारात्मक विचार अंगीकारणं गरजेचं आहे. ध्यानधारणा, नामस्मरण, प्रार्थना, श्वसनक्रिया या गोष्टी मनाला शांत ठेवतात. दररोज 10-15 मिनिटं डोळे मिटून श्वासावर लक्ष केंद्रित केल्याने मेंदू ताजातवाना राहतो आणि मानसिक स्थैर्य मिळतं.
सामाजिक जीवन देखील महत्त्वाचं आहे. निवृत्तीनंतर अनेक लोक एकटे पडतात, मित्र नातेवाईकांशी कमी बोलतात, त्यामुळे एकटेपणा आणि नैराश्य वाढतं. म्हणूनच दररोज थोडा वेळ मित्र नातेवाईकांशी बोलायला, सोसायटीतील कार्यक्रमात सहभागी व्हायला किंवा कोणत्याही छंदाला वेळ द्यायला हवा. गाणं म्हणणं, वाचन, बागकाम, पेंटिंग अशा छंदांमुळे मन आनंदी राहतं. झोप ही आरोग्याची पायाभूत गरज आहे. वयानुसार झोप कमी होत जाते, पण ती दर्जेदार असणं महत्त्वाचं आहे. रात्री उशिरापर्यंत टीव्ही पाहणं, मोबाईल वापरणं टाळा. झोपायच्या किमान अर्धा तास आधी शांत संगीत ऐका, पुस्तक वाचा. बेडरूम शांत, स्वच्छ आणि अंधारात असावी. दररोज रात्री 7-8 तास झोप मिळाली तर शरीरातील पेशी दुरुस्त होतात आणि रोगप्रतिकार शक्ती वाढते. काही छोट्या पण महत्त्वाच्या सवयी अंगीकारायला हव्यात, जसं की रोज सकाळी लवकर उठणं, सूर्योदय पाहणं, झाडांना पाणी घालणं, साध्या चालण्यात निसर्गाचा आनंद घेणं. ह्या छोट्या गोष्टींनी मन प्रसन्न राहतं. तंबाखू, मद्यपान, जास्त चहा, कॉफी या गोष्टी पूर्णपणे सोडल्या पाहिजेत. पाणी भरपूर प्यावं. दिवसाला 8-10 ग्लास पाणी घेतल्यानं रक्त स्वच्छ राहतं आणि शरीर हलकं वाटतं. घरगुती उपायांपैकी काही कायमस्वरूपी फायदेशीर आहेत, जसं की आवळा, यामुळे शरीरात व्हिटॅमिन सी मिळतं, रोगप्रतिकार शक्ती वाढते. लसूण रक्तवाहिन्या स्वच्छ ठेवतो. हळद सूज कमी करते. तुळस श्वसनमार्ग स्वच्छ ठेवते. अशा साध्या उपायांनी शरीर मजबूत राहतं. आणखी एक महत्त्वाचा भाग म्हणजे नियमित आरोग्य तपासणी. वय वाढल्यावर दर 6 महिन्यांनी रक्तदाब, साखर, कोलेस्टेरॉल, ECG अशी तपासणी करावी. वेळेवर रोग सापडला तर तो सहज नियंत्रणात ठेवता येतो. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवायची, आयुष्य किती मोठं आहे यापेक्षा ते किती निरोगी आहे हे महत्त्वाचं. रोजच्या छोट्या सवयींनी आपण 60नंतरचं जीवन केवळ टिकवू शकत नाही, तर आनंदी बनवू शकतो. हसतमुख राहा, सकारात्मक विचार ठेवा, योग्य आहार घ्या, व्यायाम करा आणि मन शांत ठेवा. हीच खरी जीवनशैली आहे जी तुम्हाला कायमस्वरूपी निरोगी ठेवेल. जर तुम्हाला आजच्या व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. यामुळे तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ लगेच मिळतील. तुमचा एक छोटासा क्लिक हा माझ्या मेहनतीला चालना देतो आणि तुम्हालाही निरोगी आयुष्यासाठी सतत मार्गदर्शन मिळत राहील.